पांडुरंग हरी वासुदेव हरी. माऊली, ते होतं तेरावं शतक. ज्ञानेश्वर माऊलींचा अजून जन्मही झाला नव्हता. संसारात मन रमेना म्हणून विठ्ठलपंत एक दिवस घरातून बाहेर पडले आणि त्यांनी थेट काशीचा मार्ग धरला. त्या ठिकाणी रामानंद नावाचे सद्गुरू राहत होते. विठ्ठलपंतांनी त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. त्यांच्यापाशी अध्ययन आणि त्यांची सेवा करत ते तिथे राहू लागले. पुढे गुरूंच्या आज्ञेनुसार विठ्ठलपंत आळंदीला आले आणि त्यांनी परत संसाराला प्रारंभ केला. नंतर विठ्ठलपंतांना चार मुलं झाली. पहिले निवृत्तीनाथ, दुसरे ज्ञानेश्वर, तिसरे सोपानदेव आणि चौथी मुक्ताबाई. त्यावेळेस विठ्ठलपंत पत्नी आणि मुलांसहित त्र्यंबकेश्वरच्या मागच्या डोंगरावर गेले. त्या डोंगरावर दाट अरण्य होतं. डोंगरात हिंडता हिंडता एक वाघ धावत आला. त्याला पाहून सगळ्यांची घाबरगुंडी उडाली. विठ्ठलपंत बायको मुलांसह पळाले. त्या अरण्यातून बाहेर पडले तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडला. पण निवृत्तीनाथ कुठे दिसेनातच. पुष्कळ शोध करूनही निवृत्तीनाथ सापडले नाही. असे सात दिवस गेले आणि आठव्या दिवशी निवृत्तीनाथ दत्त म्हणून पुढे उभे राहिले. ते पहिल्यापेक्षा जास्त तेजस्वी दिसू लागले. विठ्ठलपंतांनी विचारलं, अरे इतके दिवस तू कुठे होता? निवृत्तीनाथ म्हणाले, बाबा, वाघाला भिवून पळताना मी एका गुहेत शिरलो. त्या ठिकाणी एक स्वामी बसलेले होते. त्या अंधाऱ्या गुहेतही त्यांची कांती मला स्पष्ट दिसत होती. त्यांचं नाव गहिनीनाथ. त्यांनी मला योग शिकवला आणि आता जगामध्ये जे गांजलेले जीव आहेत त्यांना तू सुखी कर असं सांगितलं. गहिनीनाथांचा परमशिष्य असलेल्या श्री संत निवृत्तीनाथांच्या पुढे आईवडिलांनी जलसमाधी घेतल्यानंतर ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा माता पित्याच्या वात्सल्याने सांभाळ केला. माऊली, नाथ संप्रदायातील एक प्रसिद्ध सिद्ध संत म्हणजे संत निवृत्तीनाथ. नाथ संप्रदायातील गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दीक्षा दिली. निवृत्तीनाथांचं जन्मवर्ष बाराशे त्र्याहत्तर होतं. ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई, निवृत्तीनाथ या चार भावंडांमध्ये निवृत्तीनाथ हे थोरले होते. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे फक्त मोठे बंधूच नव्हते तर गुरु होते. त्यांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना उमजेल अशा शब्दांमध्ये लिहिण्याचा आदेश दिला आणि त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी लिहून काढली. सुमारे तीन चारशे अभंग आणि एक हरिपाठ या रचना निवृत्तीनाथांनी केल्यात. योगपर, अद्वैतपर आणि कृष्ण भक्तीपर असे हे अभंग आहेत. निवृत्तीनाथांची ख्याती आणि महत्व कवी म्हणून नाही तर ज्ञानेश्वरांचे मार्गदर्शक म्हणून आहे. त्यांनी आपलं संपूर्ण अध्यात्मधन ज्ञानेश्वरांना देऊन त्यांना यश दिलं आणि आपण त्या यशापासूनही निवृत्त झाले असं निवृत्तीनाथांबद्दल म्हटलं जातं. ज्ञानेश्वरांनी त्यांच्याबद्दलचा आदर अनेक ठिकाणी व्यक्त केलाय.
ज्ञानेश्वरांनी संत मंडळींसह केलेल्या अनेक तीर्थांच्या यात्रेतही निवृत्तीनाथ त्यांच्या सोबत होतेच. निवृत्ती देवी, निवृत्तीसार आणि उत्तर गीतिका टीका असे तीन ग्रंथही निवृत्तीनाथांनी लिहिल्याचं म्हटलं जातं. धुळ्याच्या श्री समर्थ वाग्देवता मंदिरात सटीक भगवद्गीता आणि समाधीबोध अशी ही दोन हस्तलिखिते निवृत्तीनाथांची म्हणून ठेवली गेलेली आहेत. ज्ञानेश्वर आणि सोपानदेव समाधीस्थ झाल्यानंतर मुक्ताई अन्न पाणी सकळ त्यागून परलोकवासी झाले आणि पुढे लवकरच निवृत्तीनाथांनीही पुण्यतिथी ज्येष्ठ वद्य एकादशीला त्र्यंबकेश्वरी देह ठेवला. ब्रह्मगिरीच्या सानिध्यात ज्येष्ठ वद्य अकरा शके बाराशे एकोणीस ला संजीवन समाधी घेतली. जे ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करत असताना योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह संत निवृत्तीनाथांना लाभला, तो गुरुप्रसाद त्यांनी धाकले बंधू म्हणजे संत ज्ञानेश्वरांना दिला. यानंतर अखिल विश्वाला मानवतेचा, समतेचा संदेश देणारा WarkariSampradaya स्थापन झाला. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या Soul Spiritual YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.